आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. मोबाईलवर बोलणाऱ्या चालकाला पोलिसांनी अडवलं, राग आल्यानं चालकानं पोलिसांच्या डोक्यात मारला दगड. पुण्यात कर्तव्य बजावत असणाऱ्या वाहतूक पोलिसाला मारहाण झाल्याची घटना ताजी असतानाच हडपसर येथील भेकराई नगर चौकात पोलिसावर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मोबाईलवर बोलणाऱ्या चालकाला पोलिसांनी अडवल्याचा राग आल्यानं चालकानं पोलिसाच्या डोक्यात दगड मारलाय. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून त्याची चांगलीच वरात काढण्यात आली आहे.
जेव्हा तुम्ही ट्रॅफिक पोलिसांना किंवा काम करणाऱ्या पोलिसांना मारता, त्यावेळेस अशी परिस्थिती होते. चुकीच्या गोष्टी करताना सावध राहा.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.